वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांमधून निघून पंढरपूर येथे येणारी सामुदायिक विठ्ठल भक्तांची पदयात्रा. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी असे दोन वेळा होते. वारी म्हणजे विठ्ठलाचे भक्तीचा लळा. वारी म्हणजे वैष्णव भक्तांचा मेळा. वारी म्हणजे आनंदाचा सोहळा. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. पायी केल्या जाणाऱ्या पंढरीच्या वारीची परंपरा ही बरीच जुनी आहे. तेराव्या शतकात ही परंपरा असल्याचे उल्लेख सापडतात. ज्ञानदेवांच्या काळात त्यांच्या घराण्यात पंढरीच्या वारीची परंपरा होती. त्यांचे वडील वारीला जात होते असा उल्लेख आढळतो. ज्ञानदेवांनी भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन सर्व जातीपातीच्या समाजाला एकत्रितपणे या वारी सोहळ्यात सामील करून घेतले. संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज यांनीसुद्धा वारीची परंपरा चालवली. ज्ञानदेवांच्या कर्तृत्वामुळे हा संप्रदाय प्रभावी ठरला. जे विठ्ठलाचे भक्त असती ते येवोनी एक होती, गावोनी भगवत भक्ती विठ्ठलाचे नाम घेत उत्तम मार्गे चालती. ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम, सोपानकाका, मुक्ताबाई हे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत होत. शेतकरी मोठ्या प्रमाणावर यात असतात. कष्टकरी महिला असा सगळा सहभाग वारीत असतो. गेल्या काही वर्षांपासून मोठ्या कंपन्यांचे अधिकारी, कर्मचारी, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी, निवृत्त, ज्येष्ठ यांचाही समा सहभाग दिसून येतो. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे मुलेही आता वारीत सहभागी होतात. वारकरी संप्रदायात लहान मोठा, गरीब श्रीमंत, पुरुष महिला हा भेदाभेद नाही. एकमेकांना माऊली म्हणून संबोधतात, नमस्कार करतात. तसेच नामजपाने पुण्य मिळते हा भाव आहे. एकादशी आणि इतर पवित्र दिवशी नित्यनेमाने पंढरपूरला जाणे म्हणजेच वारी होय. जो नियमित वारी करतो तो वारकरी. वारकरी जो धर्म पाळतात त्याला वारकरी धर्म असे म्हणतात. वारकरी धर्मालाच भागवत धर्म असे म्हटले जाते. पंढरी ना नगरीचा स्पर्श, चंद्रभागेत स्नान आणि विठोबाचे पांडुरंगाचे दर्शन या इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाहीत, अशी भागवत संप्रदायाची धारणा आहे. त्यामुळेच आषाढी वारी ही प्रत्येक वारकरी महिला पुरुषांच्या मनात आदराचे आणि श्रद्धेचे स्थान बाळगून आहे असे मानले जाते. ती त्यांच्यासाठी आनंदवारीच असते. त्यांचे मागणे एकच असते, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. विष्णूंचा अवतार असलेल्या पांडुरंगाचे हे सारेच भक्त असतात. आपले कर्तव्यकर्म निष्ठेने करीत असताना ते भगवंताचे विस्मरण होऊ देत नाहीत. ते भगवंताचे विस्मरण होऊ देऊ नये यासाठी गळ्यात तुळशीची माळ घालतात. या माळेचा जपमाळ म्हणून उपयोगाशिवाय ती गळ्यात घातल्याशिवाय वारकरी होता येत नाही असे वारकरी पंथ सांगतो. सात्विक आहार, सदाचरण करावे.
परोपकार आणि परमार्थही करावा. जीवनातील बंधनातून, मोहातून हळूहळू बाजूस होऊन पांडुरंगाशी एकरूप व्हावे, नामस्मरण करावे असा साधा आणि उघड परमार्थ वारकरी संप्रदायाने सांगितला आहे. विठ्ठलाच्या दर्शनाने एक प्रकारची ऊर्जा मिळते. ती ऊर्जा, आनंद पुढील वारीपर्यंत वारकरी टिकवतो. वारकरी धर्मात कोणत्याही कार्याची सुरुवात करताना पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय असा जयघोष केला जातो. स्थानपरत्वे या जयघोषात पंढरीनाथ भगवान की जय असा वेगळेपणा आढळतो. अनेक ठिकाणी माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरू तुकाराम महाराज की जय अशी विविधता आढळते. या जयघोषाला वारकरी महावाक्य किंवा वारकरी महाघोष असे म्हटले जाते. वारीत अभंग, ओव्या, भारूड, हरिपाठ, ज्ञानेश्वरी हे सगळे येत सगळे येते. जो तो आपल्या नादात असतो. वारीसाठी भक्तांना वाहनांची सुविधा देण्यात येते. यासाठी शासकीय स्तरावर योजना राबवल्या जातात. दिंड्यांना शासनाने वीस हजार अनुदानही जाहीर केले आहे. जादा बसेसही सोडण्यात येतात. मार्गाची पाहणी करणे, रस्त्यांची स्वच्छता, वैद्यकीय सेवा, पिण्याचे पाणी यांची व्यवस्था महाराष्ट्र शासनातर्फे केली जाते. पंढरपूरला जात असलेल्या वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी समाजाच्या विविध स्तरातून स्वेच्छेने घेतली जाते. काही मंडळी वैयक्तिक किंवा कौटुंबिक स्तरावर अशी सेवा करतात, ज्यामध्ये वारीच्या मार्गावर उभे राहून वारकऱ्यांना खाद्यपदार्थ पुरवणे, पाण्याची व्यवस्था करणे, कपडे, रेनकोट देणे अशी सेवा केली जाते. सामाजिक संस्था, औद्योगिक संस्था यासुद्धा वारकऱ्यांना विविध सुविधा पुरवतात. यामध्ये त्यांची सेवा करणे असा भाव असतो. काही वैद्यकीय संस्था आणि रुग्णालये वारकरी भक्तांच्या शारीरिक चाचणी, उपचार याची काळजी घेतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी शेगावमधून श्री संत गजानन महाराजांची पालखी, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूतून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, मुक्ताईनगरहून संत मुक्ताबाईंची पालखी पंढरपूरला येते. सोपानदेवांची पालखी सासवड येथून येते. उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. हजारोने दिंड्या पंढरपूरच्या वाटेने पंड पांडुरंगाचा जयघोष करत मार्गस्थ असतात. आषाढ महिन्यातील जून जुलै शुक्ल किंवा शुद्ध पक्षातील अकरावी तिथी ही प्रथमा एकादशी किंवा महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. हा मोठा पवित्र दिवस आहे. या दिवशी उपवास केला जातो. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. तो कार्तिकी एकादशीला संपतो. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रेस जातात आणि या योगनिद्रेतून बाहेर येतात ते कार्तिकी एकादशीला.
या काळात मांसाहार वर्ज्य केला जातो. या काळात जमेल ते चातुर्मासात नियम करतात. उदाहरणार्थ जप, पोथीवाचन आदी. पंढरपूरला उत्तरेकडे तीन व दक्षिणेकडे व पश्चिमेकडे एक प्रत्येकी एक द्वार आहे. महाद्वार पूर्वेकडे असून ज्या अकरा पायऱ्या चढून गेल्यावर ते ला लागते त्यातील एका पायरीला नामदेवाची पायरी म्हणतात. विठ्ठलाला तुळस आणि मंजिरीचा हार वाहतात. तुळस श्री लक्ष्मीचे प्रतीक आहे व श्री लक्ष्मी ही श्री विष्णूची पत्नी असल्यामुळे श्री विठ्ठल हा श्री विष्णूचे रूप आहे. ती तुळशीच्या माध्यमातून श्री हर हरिचरणी राहते. तर वारकरी स्वतः तुळशीच्या वाळलेल्या काड्या जाळून त्यात कापूर, चांगले तूप घालून बुक्का बनवतात आणि बुक्का लावतात. या बुक्क्याला फार महत्त्व आहे. बुक्का, तुळशीची माळ हे आवश्यक आहे. अर्थातच हे विठ्ठलाचे, पांडुरंगाचे भक्तीचे प्रतीकच आहे. वारीच्या दरम्यान होणारे रिंगण हे वारीचे वैशिष्ट्य मानले जाते. कडूस फाटा, वेळापूर आणि वाखरी येथे रिंगण होते. रिंगण ही एक पवित्र आणि श्रद्धेय संकल्पना आहे. मोकळ्या मैदानात वारकरी परस्परांचे हात धरून गोलाकार उभे राहतात. यातील मोकळ्या जागेतून ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो. याला आदराने माऊलीचा अश्व असे म्हणतात. या अश्वावर स्वतः ज्ञानेश्वर महाराज आरूढ होतात अशी वारकरी संप्रदायात धारणा आहे. धावा म्हणजे धावणे. असे मानले जाते की पंढरपूरला पायी जात असताना संत तुकाराम महाराज यांनी वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून विठ्ठलाच्या देवळाच्या कळसाचे दर्शन झाले आणि विठ्ठलाच्या दर्शन ओढीने ते तिथून पंढरपूरपर्यंत धावत गेले. याचे स्मरण म्हणून वारकरी वेळापूरपासून पंढरपूरपर्यंत शेवटचा टप्पा धावत जातात. आषाढी एकादशीच्या पहाटे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सपक सपत्नीक श्री विठ्ठल आणि रख रुक्मिणीची महापूजा करतात. याला शासकीय पूजेचा दर्जा दिलेला आहे. त्याच त्यांच्याचबरोबर वारकरी समुदायातील एका दाम्पत्याला प्रतिवर्षी पूजेचा मान मिळतो. असा मान मिळणे वारकरी संप्रदायात आदराचे समजले जाते. संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर रामचंद्र देखणे म्हणतात, वारी हा भगवतभक्तीचा नुसता आविष्कार नसून भक्ती प्रेमाची अनुभूती घेण्याची ती सहज स्थिती आहे. परब्रह्माला साठवीत साठवीत विवेकाच्या दिशेने होणारी उन्मत्त वाटचाल म्हणजे पंढरीची वारी. मानवी जीवनात परिवर्तनाच्या दिशेने पडणारे विवेकी पाऊल म्हणजे वारी. बहुतेक क्रियांमध्ये साधन खडतर असते तर साध्य आनंदरूप असते. वारीच्या वाटचालीत साधन आणि साध्य दोन्हीही आनंदरूपच. ज्ञानरूप परमात्मा हे साध्य तर भक्ती वाटचाल हे साधन आहे. प्रत्येक भक्ताला, वारकऱ्याला आषाढी एकादशीला पांडुरंगाचे दर्शन होणारच, कारण तो प्रत्येकाचे मनामनात आहे. खूप मोठ्या संख्येने वारकरी ह्या आनंदवारीत सहभागी झालेले आहेत. आता वारकऱ्यांची पावले चालली आहे पंढरीच्या वाटेने. जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.